तीन इंजीन सरकारमधील एक इंजीन आत्ताच घसरत आहे, असा खोचक टोला बच्चू कडू यांनी लगावला. मोदी सरकारच्या संपूर्ण योजना विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पोहोचवायच्या असतील तर डबल इंजिन सरकारची गरज असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलं होतं. तर बच्चू कडू म्हणतात की तीन इंजिन सरकारमधील एक इंजिन आत्ताच घसरत आहे आणि निवडणूक लागण्यापूर्वी त्यांनी आता एक पक्ष मागे टाकला आहे. एकंदरीत भाजपचा जो स्वभाव आहे तसं बावनकुळे म्हणत असतील, असा खोचक टोला बच्चू कडू यांनी लगावला. या सोलापूरला जात असताना अकोल्यात आले होते, त्यावेळी त्यांनी आपलं मत व्यक्त केलं.
मला वाटतं त्यांनी एक इंजन आताच सोडलेलं आहे, तसं हे तीन इंजनचं सरकार आहे आणि निवडणूक लागायच्या अगोदरच त्यांनी पुन्हा एक पक्ष मागं टाकला. एकंदरीत भाजपचा जो स्वभाव आहे त्यानुसार आता बावनकुळे बोलत असेल.
हो, आता पुढे विधानसभा येणार आहे, काय भूमिका राहणार?
आणि 9 तारखेचं आंदोलन झाल्यावर स्पष्ट करू. तर 9 तारखेचं संभाजीनगरचं आंदोलन आहे, पण ते झाल्यावर मग मोर्चे बांधणी करू.
आज अकोला झाला नेमकं काय?
काही नाही, जाता जाता सोलापूरला चाललं होतं, तिकडे कार्यक्रम आहे, जाता जाता यांना भेटलो.